आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष युवासेना कल्याण पूर्वेच्या माध्यमातून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं आयोजन कल्याण डोंबिवली महापालिकेचे माजी महापौर रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शिष्टमंडळाने शिवव्याख्याते नवनीत यशवंतराव तसेच हेरंब क्लासेसचे संचालक डॉक्टर विश्वनाथन अय्यर आले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, KalyanLokSabha समन्वयक हर्षवर्धन पालांडे, विधानसभा क्षेत्रप्रमुख नारायण पाटील, कल्याण शहर प्रमुख शरद पाटील, युवासेना विस्तारक कामेश जाधव, मीना माळवे, स्नेहा जाधव, तेजस्वी पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कल्याण पूर्व युवासेना शहर अधिकारी ॲडव्होकेट नीरज कुमार, युवासेना शहर सचिव शेखर पिसाळ, युवासेना शहर समन्वयक सागर वाळवे, युवासेना उपशहर अधिकारी अमित उगले, सोशल मीडिया समन्वयक पूजा पंकज पांडे, युवासेना उपशहर अधिकारी दत्तात्रय पाखरे आदी पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली.
जन्म झाला, पण त्या जन्मानंतर त्या माणसानं केलेली कृती, त्या माणसानं केलेलं कार्य हे तुम्हा आम्हाला आजही का जरासे शिवाजी महाराज वाटतात? आमच्या अवतीभोवती माणसं जन्माला येत नाहीत का? आमच्या घरातला माणूस जन्माला येतो, मरतो, पण त्या माणसाचा गौरव इथल्या माणसानं, इथल्या मातीनं केलाय का? हा प्रश्न कधीतरी आम्ही आम्हाला विचारायला हवा. खर तर हा टाळ्या वाजवण्याचा प्रश्न आहे, कारण आपल्या माणसांचा गौरव आतापर्यंत फार कमी वेळेला झालाय, पण 375 वर्ष उलटून देखील इथल्या मराठी माणसालाच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या प्रत्येक माणसाला इथल्या राजाचा गौरव करावा वाटतो. मग महाराष्ट्राच्या जवळ असलेला आमचा कर्नाटकचं राज्य म्हणतं, हिंदवी स्वराज्याचा स्थापक अखंड भारತದಲ್ಲಿ ರಾಜರ ಸಾಮ್ರಾಜ್ಯವನ್ನು ರಾಸಿಸಲು ಮನುಷ್ಯನಿ ಮಣಿಕಟ್ಟಿನಲ್ಲೂ ಇಂದಿದ ರಾಜ ಇಂದಿಗೂ ಪರಿಗಣಿಸಲ್ಪಟ್ಟಿರುವ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರಿಗೆ ನಮನಗಳು. अय्यर सर मराठी बोलू शकतात तर मी कन्नडा का ट्राय करू शकतो? इतकंच कशाला, माझ्या शिवाजी राजांचा गौरव आपल्या जवळ जिथून गुजरातचे वारे येतात त्या गुजरातल्या मातीतला मराठी माणसाचा शिवाजी राजांचा गौरव करताना गुजराती बांधव म्हणतो, જો રાજાએ જાત સમાજ ધર્મ દેખ્યો નથી, જેને બાધાને જીવાની જીતવાની ઉમેદ આપી, અખંડ હિન્દુસ્તાન ઊભું કરવા માટે પોતાનું આયુષ્ય ખર્ચી કર્યું, અવર્ણ ધુરંધર છે, પ્રૌઢ પ્રતાપ પુરંદર છે, ક્ષત્રિય કુલાવતાંક રાજા राज महाराज प्रणाम छे. माझ्या राजाचा गौरव गुजरातच्या माणसानं करावा, इतकंच कशाला, याच शिवाजी राजाचा गौरव अमराठी माणसानं करताना उत्तरेतल्या कवी भूषण नावाच्या मुलानं आपल्या राजाचा गौरव करताना म्हणावं, साजी चतुरंग वीर रंग में तुरंग चढी सारजा शिवाजी जंग चित्तने चलत है, भूषण भनत नाद बिहत नगरन के नदी नद मत गैबरन करलत है, आइल फाइल खाइल बैल खल कमे गाइल बैल गजन के ढल पैल सलौ चलत है, तारा सतारा दूर धर्म लगत जिमे थार पर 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 पारावार हलत है. हे माझ्या राजाचा गौरव एका अमराठी माणसानं करावं, कवी भूषणानं करावं.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.